म्हशाच्या यात्रेतून घेतो.
म्हशीच्या यात्रेतून घेतलेला.
बरोबर. कितीची खरेदी होती काय सांगाल?
चाळीस हजार पाचशेची.
चाळीस हजार पाचशेची खरेदी.
हां,
आणि किती गुलाला झाली आता मागच्या वर्षापासून?
आता मागच्या वर्षी जवळजवळ तीस एक गुलाल झालेला. फक्त काय आपला मजेशीर करायचा खेळ, भांडण बिंडण करायचं नाही. आपला आपला बैल पळतो म्हणून काही असं आरडाओरडा करणं, आपला गुलाल घ्यायचा आणि मुकल गपचूप गाडी करायची आपला आणि निघायचा. कंटिन्यू फिक्स ड्रायव्हर आपला राहुल ड्रायव्हर देवीचा बाळा.
बरोबर.
पहिल्यांदा फक्त आपण सुरत ड्रायव्हर बसला आपल्या गाडीवर, नाही तर आपला कंटिन्यू गुलालाचा ड्रायव्हर होच आहे. एकनिष्ठ ड्रायव्हर आपला राहुल ड्रायव्हर.
बरं. थोडासा आजच्या या माईट बाईकमध्ये तुम्हाला आवाज पण येत असेल, इकडे समोर जनरेटर चालू आहे याचा मैदानाचा, तर थोडं सांभाळून घ्या. मंडळी, तुम्ही इकडे या साईडला हा बैल बघता ना, कुठेतरी पहिल्यांदा सोशल मीडियावर येतो आणि पहिल्यांदा त्याची बाईट पडतोय. आज एक चांगली अशी मैत्रीपूर्ण बॅनरवर गाडी झाली. आपण दादांना विचारूया. भाऊ नमस्कार, तुमची ओळख सांगा.
नमस्कार दादा, माझं नाव अजय आसमान मडवी. आपली गाडी हितांशू अजय मडवी या नावाने पळते. आई गावदेवी प्रसन्न हितांशू अजय मडवी, भोपरगाव.
कुठल्या गावात? भोपर.
भोपर
म्हणजे आई गावदेवी हितांशू मडवी भोपर या नावाने गाडी पळते.
भोपर नावाने
आज गाडी कुठली झाली बॅनरची?
गाडी आपली आज उलव्याचा महाद्या होता आणि त्याला शिरडूनचा रॉकी होता आणि आपल्याला मो आपला मोरा होता आणि श डोंबिवलीचा शिवा होता देवीच्या वाड्याचा.
बरोबर. आता तुमच्या बैलाचं नाव मोरा आहे ना?
हां,
बरोबर. आता मोराची मला माहिती द्या. आता जस्ट मला आपले ड्रायव्हर आहेत मोराच्या गाडीवर बसणारे, त्यांनी सांगितलं की कायम गुलालामध्ये बैल आहे आणि गुलाल म्हणजे सहजासहज त्याचा परतत नाही.
हो,
काय बोलाल?
नाही पळत, कंटिन्यू गुलालातच बैल आहे आपला. आता समोरचा बैल जर चालला आपल्या बैलाला तर गुलाल घेतोच घेतो नक्की.
बरोबर. आता मोरा कसं काय दावणीला आलाय?
मोरा आपण मागच्या वर्षी म्हशावरून घेतलेला दादा, जत्रेमधून,
म्हशाच्या यात्रेतून घेतो.
म्हशाच्या जत्रेतून घेतलेला.
बरोबर. कितीची खरेदी होती काय सांगाल?
चाळीस हजार पाचशेची.
चाळीस हजार पाचशेची खरेदी.
हां,
आणि किती गुलाला झाली आता मागच्या वर्षापासून?
आता मागच्या वर्षी जवळजवळ तीस एक गुलाल झाले दादा. आणि आता या चालू सीझनला आता आपल्या टोटल बत्तीस गाड्या झाल्या, त्याच्यामध्ये अठ्ठावीस गाड्या गुलाल झाल्या,
बत्तीस गाड्यांपैकी अठ्ठावीस गुलालात रंगल्या,
गुलाल झाल्या. हा, एकोणतीस गुलाल झाले.
एकोणतीस गुलाला झाली.
हां,
म्हणजे कुठेतरी मला वाटतं ऐंशी ते नव्वद टक्के रिझल्ट दिलाय त्याने.
हो हो
आणि मागच्या वर्षी पण तुम्ही सांगितलं ना गुलाला झाली.
हो, मागच्या वर्षी पण गुलाल झाले, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या.
आणि म्हशाची खरेदी होती, मग तिथं कोणी पार्क केली याची?
पारख म्हणजे आम्ही एक बैल घेतलेला दादा रात्री, तर आम्ही दुसरा बैल म्हणजे तो बैल हाणायला गेलेलो सकाळी, तर तो बैल यो बैल आम्हाला तिथेशी जिथे ज्या मालकाकडून घेतलेला आम्ही रात्री बैल एक वासरू सफेद, तर तिथे आम्हाला यो बै बैल दिसला मला मोरा. तर मी त्याला उठवला आणि मग तो मी बघितला तर मला बैल आवडला. तर मी बोललो याला, बोललो तर यो आणि मीच होतो अजय आणि मी, तर तो मला बोलला की आप दादा यो बैल चांगला आहे, आपल्याला घ्यायचा आहे बोलतो. तर मी याला बोललो आपण घेऊ दो यो बैल. आमचा झाला सौदा. तो बोलत होता पंचावन्न हजार रुपये मा तो समोरचा मालक, तर आपला चाळीस हजार पाचशेला व्यवहार झाला.
मग आता किती वय किती आहे त्याचं?
आता साधा ती आहे.
सहा दाती आहे.
हां, आपण घेतला तेव्हा चौसा होता तो.
म्हणजे अजून अजून मला वाटतं कर्जात पण लावायचं आहे.
हो, कर्जतला माझा.
आणि मला वाटतं अजून आहे, म्हणजे त्याचं भविष्य चांगलं आहे.
हो हो हो.
आता कुठल्या कुठल्या नामांकित पायऱ्यामध्ये जसं आता म्हशाची गर्दी होती तर सुरुवातीला तर मला वाटतं कोणी जास्त करून नाकारच दिला असेल.
नाही नाही, पहिले आपण गेल्या वर्षी पण अं, यांचा शिवावाल्यांचा दबंग म्हणून बैल होता, कुडूसवाला कुडूसवाडा आणि शिवा डोंबिवलीवाल्यांचा यांचा बैल होता, त्यांचा दबंग बैल होता. त्याच्यामध्ये आपण पहिले स्टार्टिंगला अकरा गुलाल घेतलेले गेल्या वर्षी. तेव्हा दुडकी दुडकीची पण गाडी आपली झालेली, ती पण गाडी आपण मारलेली दुडकीची पण गेल्या वर्षी. आणि आता यावर्षी पण चांगल्याच गाड्या मारल्या. पण यावर्षी सागावचा सागाववाल्यांचा महाकाल होता आपल्याला. महाकालमध्ये जवळजवळ आपण पंचवीस पंचवीस एक गाड्या झाल्या आपल्या. आणि बाकी आपण एक रोहन म्हात्रे म्हणून आहे डो डोंबिवलीचा, त्याचा वासरू टाकला, त्याच्यामध्ये एक गुलाल घेतला. बलमा आहे आपला काटेमानी वेळांचा, त्याच्यामध्ये पण गुलाल घेतला. आणि सर्जा आहे यांचा, त्याच्यामध्ये पण आपण गुलाल घेतला. आणि आता या शिवा आपण म्हणजे शिवाबरोबर आपण पडलो यावेळेस.
आता कंटिन्यू जास्त कुठल्या बैलामध्ये गाडी पाहायला यायची?
जास्त महाकालमध्ये पडलो आपण यावर्षी. सागाव डोंबिवली गणपत मामाचा बैल आहे, त्याच्यामध्ये पडलो आपण जास्त.
आणि आता आता मोरात दावणीला आहे का अजून बैल आहेत कुठली?
अजून आहेत आपल्याकडे वासरं दोन, एक सोन्या म्हणून वासरू व्हाईट आणि एक गावठीमध्ये बगीर आहे आपला तिकडे साईडला.
बरोबर, तो बसलाय तो.
हां, बसलाय.
आणि मग नादामध्ये कसं या किती वर्ष?
नाद म्हणजे माझ्या भावाला पहिले बैल घेतलेली वासरं, तर कसं आपल्याला जरा भाऊ बोलला की बैल घ्यायचा, मग त्याच्यामुळे आपण पण आधीवरती त्याच्या म्हणजे भावाच्या बाई बैल घेतला आहे हो, म्हशावरून खरेदी केली आणि बैल आपल्याला लागला आणि गुलालामध्येच आहे बैल कंटिन्यू.
बरोबर आहे. मग आता जसं आता आजची गाडी पण मोठीच झालेली आहे आणि याच्या आधी पण मोठ्या गाड्या झाल्या आहेत, मग पायऱ्यांच्या मागण्या आल्यावर
हो हो, चांगलं. पैऱ्यांच्या भरपूर दादा मागण्या चालू आहेत. आपण सर्वांना बैल देऊ, असं नाही का आपल्याला बैल पलतो म्हणून आपण द्यायचं नाही, पण कसा प्रत्येक दादा गुलालामध्ये गाडी असल्यावर आपण पण गाडी फोडू नाही शकत ना, बरोबर की नाही?
नाही थोडंच. बरोबर आहे.
कंटिन्यू त्याच्यामुळे आता आपण सर्वांना बैल देतच चाललो आहे एकेकाला, म्हणजे जसं आपला बैल खाली असेल त्या दिवशी आपण प्रत्येकाचे पैरे करून बैल एक एक सर्वांना पैरा देत देत चाललोय. म्हणजे
एखादी आठवणीची गाडी
गाडी म्हणजे आता मागे आमची एक झाली आजगरशे आजगरची गाडी झाली सुतामध्ये एकदम, पण गाडी लावली मोरानीच एकदम काटाकीर खालून आम्हाला टाकून होते ते, सुतामध्ये गाडी मोराने लावली. हां, आणि कोनगावच्या शंकरची गाडी रात्री झाली ती आमची एकदम कालोख पडताना, ती पण गाडी आम्हाला स खालून दोन शेकड्या टाकून निघालेली, पण पुढे तोंडाला मोराने निकाल घेतला.
म्हणजे तुम्ही ज्या मला वाटतं त्याच्याकडनं अपेक्षा नसतील केल्या, त्याच्या जास्त अपेक्षा पूर्ण केल्या त्यांनी.
हां, हो, जास्त जास्त.
आणि मग आता मोरा समजा पलतोय आता कर्जात लावेल जातो काही वर्षानंतर तो, आणि मला वाटतं अजून दोन चार वर्षच पळेल, मग नंतर काही खरेदी वगैरे?
हो, नाही नाही, खरेदी चालू आहे आपला आता स तपास चालू आहे खरेदीचा.
आता गेल्या वर्षी आपण तो दबंग पळवत होतो ना, तो आता आपल्याकडे उतरवला आपण, बघूया आता काय त्याचं पण आपलं नियोजन चाललं आहे घ्यायचं म्हणजे, बघूया.
बरोबर. आता तुम्ही या खेळामध्ये सांगितलं कुठं भावाला नाद होता म्हणून उतरलं, कसं चाललंय हा खेळ, काय बोलाल तुम्ही?
खेळ चांगला आहे दादा, फक्त काय आपला मजेशीर करायचा खेळ, भांडण बिंडण करायचं नाही. आपला आपला बैल पळतो म्हणून काय असं आरडाओरडा करणं, आपला गुलाल घ्यायचा आणि मुकल गपचूप गाडी करायची, आपला निघायचा.
बरोबर. म्हणजे आजची गाडी पळवली मोरा आणि शिवा, ही गाडी कोणी पळवली?
शिवा ही गाडी आपण म्हणजे रात्री दादानी मला फोन केला, निखिलदानी, तर मला बॅनर पडलेला होता त्यांचा, तर मी त्यांना विचारलं फोन करून, दादाला बोललो निखिल दादा अशी अशी गाडी बरं आपल्याला बरं विचारायचं का, तर दादा बोलले बोलतो विचारा बघा बोलतं. तर मग मी फोन केला त्यांना, ते बोलले की गाडी खेळू आपण.
गा
मी पण त्यांना सांगितलं दोन्ही बैलं सांगून, ते पण बोलले आपण पण दोन्ही बैलं सांगून त्यांना गाडी खेळलो आणि मैत्रीबरोबर शरद झाली आपली.
कोणी पळवली गाडी? गाडी ड्रायव्हर कोण यांनी पळवली.
गाडी सुरत ड्रायव्हर गोरपेकर.
बरोबर. म्हणजे कुठेतरी तुम्ही म्हशाची खरेदी केली चाळीस हजार पाचशेची, पण कुठेतरी ती तुम्हाला कामी पण आली आणि कुठेतरी नावारूपाला पण आली.
हां केले. हां, आणि एक आपला ड्रायव्हर म्हणजे कंटिन्यू फिक्स ड्रायव्हर आपला राहुल ड्रायव्हर देवीचा बाळा.
बरोबर
पहिल्यांदा फक्त आपण सुरत ड्रायव्हर बसला आपल्या गाडीवर, नाही तर आपला कंटिन्यू गुलालाचा ड्रायव्हर होच आहे, एकनिष्ठ ड्रायव्हर आपला राहुल ड्रायव्हर.
बरोबर. आणि कुठेतरी मला वाटतं मोराच्या पर्यंत तोच मला घेऊन आला, कुठेतरी बैल चर्चेत आहे, बैल पळतोय.
हां, आणि आपली सर्व पोरं आहेत, दुर्वेश आहे आपला, संदीप आहे, अजय आहे, विनायक दादा आहे, परत कुणाल आहे, जवण काका आपला, परत नाल्यावाला मामा आपला, हे सर्व आपली मंडळी आहे एकत्र. आणि मोहन नाना आपला आहे, आमचे जुने जाणते शेकडे.
बरोबर आहे. आता जसं आता मैदान,
जसा पोरांचा जरा सपोर्ट आहे आपल्याला म्हणून दादा बस, पोरांचा चांगला, पोरांशिवाय काहीच नाही दादा, एकट्याचं काम नाही बैल.
बरोबर, कारण कुठेतरी नाही, बरोबर आहे, नाही एकट्याचं काम. काय म्हणजे याच्यातून या खेळातून काय शिकलं तुम्ही? म्हणजे आपण पुढच्या भविष्यामध्ये कसं काय आपण करावा किंवा काय असं वागणूक द्यावा लोकांना, काय वाटतं?
व्यवस्थित दादा, फक्त शर्ती व्यवस्थित करा, भांडण तंटा करू नका, मैत्रीपूर्वक शर्ती करा, हाच माझा म्हणजे एक बोलायचा उद्देश आहे बस, बाकी काय नाही.
बरोबर. चला, तुम्हाला आज जो गुलाल झालाय मोराचा, बघा आता या सीझनला मला वाटतं एकोणतीस गा गुलाला झाली आणि अजून सीझन भरपूर मोठी बाकी आहे आपली, आणि ती पण सीझन चांगली तुमच्या नावी राहावा ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा सुद्धा देतो तुम्हाला.
हो चालेल दादा, thank you दादा.
धन्यवाद.
आजपर्यंत आपल्या बैलाची कोणी बाईट नाही घेतली दादा, पण तुम्ही पहिले असे म्हणजे जे गरिबांच्या बैलांना म्हणजे असे पुढे घेऊन जाणारे तुम्हीच दादा आहेत, म्हणजे असं दीपू मंडे दादा.
चालेल, धन्यवाद तुम्ही.
हां.